गमतीदार उखाणे पोट धरुन हसणार, एकदा नक्की ऐकाच.
पुढे जाते वासरू, मागून येते गाय. पुढे जाते वासरू, मागून येते गाय. टिंब टिंबला आवडते नेहमीच दुधावरची साय. टिंब टिंब राव आणि माझा संसार होईल सुखी. टिंब टिंब राव आणि माझा संसार होईल सुखी. जेव्हा मी चिरेन भाजी आणि ते कापतील कांदा, तर रडून होतील दुखी. पावशेर रवा पावशेर खवा, पावशेर रवा पावशेर खवा. टिंब टिंबचे नाव घेते, 10,000 रुपये ठेवा. बागेत बाग राणीचा बाग, बागेत बाग राणीचा बाग अन टिंब टिंब रावांचा राग म्हणजे धगधगणारी आग. नाव घ्या, नाव घ्या, हा काय कायदा? नाव घ्या, नाव घ्या, हा काय कायदा? टिंब टिंबांचा राव मी घेईन, तुमचा काय फायदा? बटाटे को हिंदी में बोलते हैं आलू. बटाटे को हिंदी में बोलते हैं आलू. आमचे टिंब टिंबराव दिसतात साधे भोळे, पण आहेत खूप चालू. महादेवाच्या पिंडीवर बटाट्याची फोड, महादेवाच्या पिंडीवर बटाट्याची फोड. टिंब टिंबरावांना डोळे मारण्याची लईच खोड. गोड करंजी सपक शेवाई, गोड करंजी सपक शेवाई. आई वडील होते समजूतदार, म्हणून रावांना करून घेतले जावई. कोणाला आवडतो बीजेपी तर कोणाला आवडतो शिवसेना पक्ष. कोणाला आवडतो बीजेपी तर कोणाला आवडतो शिवसेना पक्ष. टिंब टिंबराव मला आवडतात, कारण ते आहेत अपक्ष. मटणाचा केला रस्सा, चिकनचे केले फ्राय. मटणाचा केला रस्सा, चिकनचे केले फ्राय. टिंब टिंबराव भाव देत नाहीत, किती केले ट्राय. ट्रॅफिक सिग्नल तोडला म्हणून भरला 100 रुपये दंड. ट्रॅफिक सिग्नल तोडला म्हणून भरला 100 रुपये दंड. टिंब टिंबरावांना भरवते आईस्क्रीमचा घास, सांगा आहे की नाही थंड? अर्ध्या वाटेत काटा मला लागला, अर्ध्या वाटेत काटा मला लागला. टिंब टिंबरावांचे नाव घेते, त्यांच्या डोक्यावर कावळा हागला. निळ्याभोर आकाशात विमान चालले फास्ट, निळ्याभोर आकाशात विमान चालले फास्ट. टिंब टिंबरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. अलीकडे अमेरिका, पलीकडे अमेरिका, अलीकडे अमेरिका, पलीकडे अमेरिका. टिंब टिंबरावांचे नाव घ्यायला सांगू नका, मी आहे कुमारिका. चांदीच्या ताटात फणसाची गरे, चांदीच्या ताटात फणसाची गरे. टिंब टिंबराव दिसतात बरे, पण वागतील तेव्हा खरे.
बरं का मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.